कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीने जयसिंगपूर येथे संघटन तुमच्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा, उपाध्यक्ष दिनेश सोमानी, सहमंत्री मनोहर कासट, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापिडिया, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खांबिनी, भिकुलाल मर्दा, शांतिकिशोर मंत्री द्वारकाधीश सारडा, रामगोपाल मलानी, संजय सारडा, बनवारीलाल झंवर, श्री गोपाल दरड उपस्थित होते. स्वागत जयसिंगपूर माहेश्वरी सभेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बलदवा यांनी तर प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी केले. जिल्हा सभेचे माजी अध्यक्ष श्रीकांत मंत्री यांनी प्रदेशाध्यक्षांची ओळख करून दिली. या संवाद दौऱ्यात महासभा आणि सभेच्या विविध योजनांची माहिती देताना प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याला काम करावे लागेल, केवळ अध्यक्ष एकटा सर्व कामे करू शकत नाही, त्यासाठी ज्याच्यावर जबाबदारी सोपविली आहे त्यांनी ते काम आपली जबाबदारी म्हणून करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे नियोजन जयसिंगपूरचे लक्ष्मीकांत बलदवा, दीपक बियानी, राजकुमार बलदवा, दिलीप बजाज, बिपिन बियानी, शैलेश लोया, मेघराज बलदवा, गजराज मांदानिया, घनश्यामजी मंदानिया यांनी केले. यावेळी कोल्हापूर, जयसिंगपूर आणि इचलकरंजी येथील जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टानी आणि तालुका सचिव बिपिन बियानी यांनी सहकार्य केले. दिलीप बियानी यांनी आभार मानले.